कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपला पदभार स्वीकारलेला नव्हता. त्याआधीच त्यांच्याकडे समस्याग्रस्त शेतकऱ्यांची रांग लागली होती. सोमवारी कृषीमंत्री कोकाटे यांनी आपल्या कृषीमंत्री खात्याचा पदभार घेतलाय. आपल्या दृष्टिकोनातून राज्यातील सर्व शेतकरी समान आहेत. शेतकऱ्याला जात, पक्ष आणि धर्म नसतो. अमावस्या पौर्णिमेला फक्त कॅलेंडर पुरते असतात. काम करतो त्याला मुहूर्त पाहायची गरज नाही. मुहूर्तावर पाऊस पडत नाही, त्यामुळे मुहूर्त पाहून कामाचा चार्ज घ्यायचा का? धोरणात्मक बदल करायचे आहेत, बैठका घेऊन त्यात बदल केले जातील, असा विश्वास कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिला.
माझ्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा सर्व शेतकरी एक समान आहे आणि सर्वांचे विचार सारखे असू शकत नाही, परंतु शेतकरी हा वर्ग याला कुठल्याही प्रकारचा जात, पक्ष आणि धर्म नसतो आणि उगवणारा दिवस हा एक सारखाच असतो. त्यामुळे अमावस्या, पौर्णिमा हे आपल्या आठवणीसाठी किंवा कॅलेंडरसाठी या त्याचा विचार या ठिकाणी होतो, लक्षात राहावं म्हणून कदाचित त्याचा विचार होत असेल, परंतु अमावस्या अशुभ आहे अशा प्रकारचा कोणी विचार करत असेल तर माझा त्याच्यावरती विश्वास नाही. काम करायचं असेल तर त्याला वेळ काळ काही फार महत्त्वाची वाटत नाही आणि तो काही फार त्याला मुहूर्ताची गरज आहे असं मला वाटत नाही. कारण मुहूर्त पाहून पाऊस पडतो का? मुहूर्त पाहून वातावरण खराब होतं का? मुहूर्त पाहून लोकांचं नुकसान होतं का? मुहूर्त पाहून शेतकऱ्यांना भाव मिळतो का? तर मुहूर्तावर जर काहीच घडत नसेल तर मग आपण चार्ज घेण्यासाठी का मुहूर्त बघावा? त्यामुळे मी अमावस्या जरी असली तरी शुभ आहे हे समजून आजचा चार्ज घेतला. नाही, तो विश्व आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि क्रॉप पॅटर्न हा वेगवेगळा आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळे क्रॉप पॅटर्न आहेत, त्यामुळे त्या सर्वांची परिस्थिती एकसारखी आपल्याला समजता येणार नाही. काहींना अडचणी आहेत, काहींच्या धोरणांमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे, काही ठिकाणी अचानक या ठिकाणी वातावरणात बदल होतात. त्यामुळे आता पूर्वीसारखे युनिफॉर्म पाऊस, युनिफॉर्म असं चांगलं सूर्यप्रकाश वगैरे असे दिवस राहिलेले नाही आहेत. आज गावात पाऊस पडला तर शेतावर पडत नाही, शेतावर पडला तर गावात पडत नाही. त्यामुळे खूप काही सुधारणा या खात्यामध्ये कराव्या लागतील आणि या सगळ्या सुधारणा करण्यासाठी मला त्याचे अभ्यासगट निर्माण करावा लागेल, धोरणात काही बदल करावे लागतील, काही शेतकऱ्यांच्या संरक्षणाचे कायदे निर्माण करावे लागतील, अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे ज्या प्रत्यक्ष अभ्यासातून जेव्हा चार्ज आज आज तर चार्ज घेतला आहे मी, अभ्यासातून ह्या ज्या जसजशा गोष्टी बाहेर येतील तसं त्यावरती आपण सकारात्मक निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू करू.